नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आज पुण्यामध्ये शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघातील नागरिकांचे प्रश्न आणि त्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी पुण्यातील खासदार मुरलीधर मोहोळ या ठिकाणी त्यांचं जनसंपर्क अभियानाअंतर्गत या ठिकाणी आलेले आहे. पांडवनगर येथील संत रामदास हायस्कूलच्या मैदानामध्ये या ठिकाणी ही संपूर्ण व्यवस्था नागरिकांची भेट, खुली भेट या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. आणि ह्यावेळेस शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघाचे आमदार सिद्धार्थ शिरोळे आणि महानगरपालिका असेल किंवा पोलीस यंत्रणा असेल, पी डब्ल्यू डी या सर्व ज्या विभाग आहेत, सरकारी विभाग, रेशनिंग विभाग, या सर्व विभागाला या ठिकाणी बोलवण्यात आलेलं आहे आणि नागरिकांचे प्रश्न आणि समस्या जाणून घेण्यासाठी खासदार मुरलीधर मोहोळ आणि सिद्धार्थ शिरोळे या ठिकाणी उपस्थित आहेत. जाऊयात या मेळाव्यामध्ये.
वैद्यकीय शिक्षणाचं निपा सेक्रेटरी निपुण विनायक आहेत का? हे हे राजीव निवतकर आयुक्त आहेत का? मग हे कोणाशी?
सर्व शासकीय यंत्रणा, त्या प्रत्येक विभागाचे अधिकारी, पोलीस अधिकारी सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्व प्रकारच्या समस्या जाणून घेण्यासाठी या ठिकाणी जनसंपर्क सेवा अभियान आयोजित करण्यात आलेलं आहे.
गाळे वाटप केलं ना, गाळे वाटप केलं इंदिरा निवास दोन हजार सहा पर्यंत ते लोक भाडं घेत होते. हा, दोन हजार सहाच्या नंतर त्यांनी ब्राह्मणांना देणार.
आपल्याला द्यावं लागेल. सावंत साहेब,
आज या ठिकाणी खासदार जनसंपर्क अभियान केला जात आहे. पुणे शहरातील कोथरूड मतदारसंघ असेल, कॅन्टोन्मेंट, कसबा मतदारसंघ या चारही मतदारसंघात माननीय खासदार केंद्रीय मंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ यांनी हा जनसंपर्क अभियान चालू केलेला आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आज छत्रपती शिवाजीनगर मतदारसंघामध्ये माननीय मंत्री महोदय तसेच आमच्या छत्रपती शिवाजीनगर मतदारसंघाचे आमदार सिद्धार्थदादा शिरोळे यांच्या माध्यमातून हा लोकांची सेवा करण्याचा उपक्रम या ठिकाणी केला जात आहे. यामध्ये जर आपण पाहिलं असेल तर आधार कार्डपासनं तर विविध योजना या ठिकाणी आपण केलेल्या आहेत. शहरी गरीब योजना असेल किंवा बाकीसुद्धा वेगवेगळ्या योजना या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. सुमारे वीस स्टॉल्स या ठिकाणी आहेत. या ठिकाणी नागरिक आल्यानंतर साधारणतः एक टोकन सिस्टम आपण जनरेट केलेली आहे. त्या टोकनानुसार या ठिकाणी माननीय मंत्री महोदय आमदारांची भेट होते. ज्यांची काही कामं असतील अशाही नागरिकांना परस्पर त्या स्टॉल्समध्ये जाता येत आहे आणि त्या स्टॉल्समध्ये असलेले अधिकारी असतील, आमचे स्वयंसेवक असतील, या सर्व स्वयंसेवकांशी संपर्क करत, अधिकाऱ्यांशी संपर्क करत आपल्या कामाचं निरसन या ठिकाणी करण्यात येत आहे. गेले अनेक दिवस आपण पाहिलं असेल की खासदार साहेबांनी हा एक अनोखा उपक्रम पुण्यामध्ये चालू केलेला आहे. खरं तर खासदार झाल्यानंतर नागरिकांना त्यांच्या ऑफिसला जायला लागतं, पण आमच्या खासदार महोदयांनी, आमदार महोदयांनी असं साधारणतः चालू केलं आहे की नागरिकांमध्ये जाऊन आपण प्रश्न सोडला पाहिजे. त्यामुळे खासदारांचे या ठिकाणी खूप खूप आभार.
नमस्कार. आज या ठिकाणी आपले खासदार, केंद्रीय मंत्री, आमचे मित्र मुरली अण्णा मोहोळ यांनी जनता दरबार म्हणजे लोकांना संपर्क करण्यासाठी इथे सर्वांना या ठिकाणी आम्ही बोलवलेलं आहे आणि खासदार साहेब स्वतः प्रत्येक गोष्ट ऐकून घेऊन त्याचं निराकरण, कारण इथे सर्व महापालिकेचे अधिकारी आहेत, गव्हर्नमेंट ऑफिसर्स असतील, वेगवेगळ्या योजनेचे अधिकारी असतील, सर्वजण या ठिकाणी एकाच व्यासपीठावर बसलेले आहेत. त्यामुळं कुठल्याही गोष्टीचं निराकरण तिथल्या तिथं होतं आहे, याचा सर्व लोकांना आनंद आहे आणि अतिशय उत्साहाच्या वातावरणात सकाळपासून या ठिकाणी आमच्या भागातून लोक आलेली आहेत. बोपोडी भागातील जे काही प्रश्न होते ते आम्ही खासदार आणि आमदार साहेबांपुढे मांडलेले आहेत, ते लवकरात लवकर सोडवले जावे अशी आमची अपेक्षा आहे. मी भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष म्हणून या ठिकाणी नियोजनामध्ये पण सहभागी आहे. अनेक लोकांनी, अनेक सोसायटींनी, अनेक संस्थांनी या ठिकाणी भेटी घेऊन त्यांच्या ज्या अडचणी होत्या त्या सोडवण्याचा या ठिकाणी प्रामाणिकपणे प्रयत्न खासदार साहेबांनी, आमदार साहेबांनी केला आहे. त्याबद्दल मी सर्व जनतेच्या वतीने त्यांना धन्यवाद देतो.
आज पुणे शहराचे लाडके खासदार मुरली अण्णा मोहोळ, केंद्रीय राज्यमंत्री यांनी जनता दरबार आज शिवाजीनगर भागाचा विधानसभेचा घेतलेला आहे. याचा उद्देश असा की लोकांची कामं तात्काळ आणि जागेवर, म्हणजे शासन आपल्या दारी सारखं की बाबा तुमची कामं तुम्ही शासनाच्या ऑफिसला आणण्याच्या ऐवजी आम्ही तुमच्या घरी येऊन तुमची कामं करतो, हा एक संकल्पना आहे. या संकल्पना हा दरबार भरवला होता. भविष्यात आमदार साहेबांची आमची चर्चा आली. आमदार साहेब पुढच्या येत्या शुक्र पुढच्या शुक्रवारपासून दर शुक्रवारी खडकी कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या उपाध्यक्षांच्या चेंबरला येऊन लोकांच्या नागरिक समस्या सोडवण्यासाठी बसणार आहेत. शुक्रवारी शुक्रवारपासून त्यांचे नियोजन झाले आहे. दर शुक्रवारी ते कॅन्टोन्मेंट ऑफिसमध्ये बसणार आहेत. तसंच खासदार साहेबांनी आश्वासन दिले की पुढचा दरबार हा खडकीत घेतला जाईल आणि खडकीकरांचे सर्व प्रश्न लवकर लवकर मार्गी लावण्यात येतील. मुख्य विषय खडकीत दोन आहेत, एक रस्ता रुंदीकरणाचा आणि औंधचा अंडरपास. आणि तिसरा विषय आम्ही खडकीचा मांडलेला आहे की खडकीचे सर्व ड्रेनेज लाईन आणि पाण्याच्या लाईन बदलण्याबाबतीत तुम्ही आम्हाला एक भरघोस निधी एकत्र द्यावा. डी पी आर आम्ही तयार केलेला आहे ड्रेनेजचा, तो डी पी आरप्रमाणे फर्स्ट फेज सेकंड फेजमध्ये आम्ही ड्रेनेजची कामं करण्याचं नियोजन करतो आहे. तर ह्या सर्व नियोजनात खासदार साहेबांनी सकारात्मक भूमिका दिली आहे आणि येत्या पंधरा तास दिवसात खासदार साहेब स्वतः, खासदार साहेब, आमदार साहेब मुरली अण्णा असतील, सिद्धार्थजी शिरोळे असतील, यांची सी ओ आणि ब्रिगेडवर एक जॉईंट मिटिंग या येत्या पंधरा दिवसात खडकी बोर्डात लागते आहे. बरेचसे प्रश्न मार्गी लावण्याचा आमदार साहेबांनी आणि खासदारांनी आश्वासन दिले की आपण लवकर लवकर हे प्रश्न मार्गी लावू.
House house transfer आणि स्टॉल ट्रान्सफर.
तसेच प्रॉपर्टी प्रॉपर्टी ट्रान्सफर असतील, लीजचे विषय असतील, ह्या सर्व विषयासाठी खासदार आणि स्टॉल ट्रान्सफर ह्या सगळे विषय लवकर लवकर मार्गी लावण्याचा कायमचा प्रयत्न आहे. तसंच महानगरपालिका विलीकरणाच्या विषयावर सुद्धा आमदार खासदार सकारात्मक आहेत, लवकर लवकर त्याचाही विषय मार्गस्थ लावण्याचं ठरलेलं आहे. खडकी अंडरग्राऊंडनी राजीव गांधी असेल, महादेववाडी असेल, या इंदिरानगर वसाहत असेल, या सर्व स्लमला ज्या नोटीस दिल्या आहेत त्याबाबतीत कुठल्याही ह्याच्यावर कारवाई न करण्याचं अशा आम्ही निवेदन दिलं. खासदार साहेबांनी त्यात सकारात्मक बोललोय, मीटिंगमध्ये हा विषय आम्ही पॉझिटिव्ह करणं ठरलेलं आहे.
नमस्कार. आज पांडवनगर येथे आमच्या शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघात पुण्याचे सन्माननीय खासदार आणि केंद्रीय मंत्री मुरली अण्णा मोहोळ यांनी आज इथं जनता दरबार आयोजित केलेला आहे. शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय सिद्धार्थजी शिरोळे हे सुद्धा उपस्थित आहेत आणि त्याचबरोबर आमच्या पक्षाचे सर्व नगरसेवक, सर्व प्रमुख कार्यकर्ते या ठिकाणी नागरिकांच्या सेवेसाठी हजर आहेत. आज आपण बघता की इथे फार मोठ्या प्रमाणात नागरिक इथे आलेले आहेत. संपूर्ण शिवाजीनगर मतदारसंघातून नागरिक त्यांच्या अडीअडचणी विषय घेऊन आलेले आहेत. गेल्या तीन वर्षापासून पुणे महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या नाहीत, त्यामुळे प्रशासकाच्या हातात राज्य कारभार आहे. पण प्रशासकाच्या हा हातात कारभार गेल्यापासून या पुणे शहरामध्ये समस्याचा एक डोंगर तयार झालेला आहे. प्रशासनाला नागरिकांच्या समस्याकडे लक्ष द्यायला वेळ नाही आहे. ह्याच्या पाठीमागची प्रशासनाची भूमिका अशी असते की त्यांना काम केलं तरी पगार मिळतो, नाही केलं तरी पगार मिळतो. त्यामुळे प्रशासनामध्ये जीव ओतून काम करणारे असे नागरिक खूपच कमी आहेत आणि टाईम ढकलाढकली, टोलवाटोलवी किंवा टाळाटाळ करणं हे प्रशासनामध्ये आपल्याला रोज बघायला मिळणारी गोष्ट आहे. जेव्हा लोकप्रतिनिधी महापालिकेमध्ये होते त्यावेळी किमान ह्यांच्यावर कंट्रोल असायचं. त्यात गेल्या तीन वर्षामध्ये हे संपूर्ण कंट्रोल काढल्या गेल्यामुळं किंवा इलेक्शन न झाल्यामुळं आज नागरिकांना वाली राहिला नाही अशी परिस्थिती झाली आहे. आम्ही लोकप्रतिनिधी आमच्या पक्षाचे सर्व लोकप्रतिनिधी आपापल्या परीनं काम करत असतात, परंतु सत्तेत असणं आणि सत्तेशिवाय असणं ह्याच्यामध्ये फरक पडतो. त्यामुळं नागरिकांचे विषय मार्गी लागत नाहीत. आज आपण बघतो, जर शहरामध्ये रस्त्यावर खड्डे असो, पाणी पुरवठ्याचा विषय असो का सर्वच सिविक कम्युनिटीचे सर्व विषय असो, हे सर्व आज आ वासून पुणे शहरासमोर उभे आहेत आणि म्हणूनच लवकरच निवडणुका झाल्या पाहिजे. आज नागरिकांची इथे जी मोठी गर्दी आहे ह्याच्या हे एक उदाहरण आहे की याच्यामुळं आपल्याला दिसून येतं की नागरिकांचे प्रश्न किती आहेत आणि त्या ना नागरिकांचे सर्व प्रश्न सोडवण्यासाठी पुण्यनगरीचे खासदार आमचे नेते मुरली अण्णा मोहोळ, त्याचबरोबर आमच्या शिवाजीनगर मतदारसंघाचे आमदार सिद्धार्थजी शिरोळे आज या ठिकाणी सर्व अधिकारी, सर्व वेगवेगळ्या विभागाचे अधिकारी यांना घेऊन या ठिकाणी आज नागरिकांसोबत आहेत आणि या ठिकाणी नागरिकांच्या समस्येचं निराकरण मोठ्या प्रमाणात करणं चालू आहे.
या ठिकाणी आधारकार्ड अपडेट करणे किंवा दुरुस्ती करणे यासाठीचा स्टॉल चालू आहे. पोलीस विभाग यासाठीचा एक स्टॉल आहे. त्याचप्रमाणे रेशनिंग कार्ड, प्रधान पंतप्रधान अन्न सुरक्षा विभाग रेशनिंग कार्डसाठीचा या ठिकाणी एक काउंटर आहे. दिव्यांग योजना ज्या विविध आहेत त्या योजनांची माहिती देण्यासाठी एक स्टॉल या ठिकाणी आहे. पंतप्रधान आयुष्यमान कार्ड, महात्मा फुले वैद्यकीय योजना यासाठीचा हा स्टॉल आहे. यामध्ये नागरिकांच्या विविध समस्या आणि त्यांचे अर्ज भरून घेण्याचे काम सुरू आहे. संजय गांधी आणि बाळ निराधार योजना विभाग, तलाठी ऑफिस या संदर्भातले जे काही विषय आहेत, त्याचप्रमाणे नागरी सुविधा केंद्र सुद्धा या ठिकाणी आहे. या ठिकाणी उप उत्पन्नाचा दाखला, रहिवासी दाखला, राष्ट्रीय प्रमाणपत्र, त्याचप्रमाणे जातीचे दाखले, कलाकार मानधन, वेगवेगळे दाखले जे आहेत त्या ठिकाणचे नोंदणी आणि ते देण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. शासनाच्या विविध योजना आणि त्याची माहिती देण्यासाठीचा हा एक स्टॉल आहे. अन्न सुरक्षा योजना असेल, आरोग्य योजना असेल, सामाजिक सुरक्षा योजना असेल, त्या संदर्भातली माहितीचा स्टॉल या ठिकाणी आहे. रुको साहेब, सहकार खात्यासंदर्भातली माहिती, पंतप्रधान आवास योजना आणि पंतप्रधान मुद्रा व विश्वकर्मा योजनेची माहिती देण्यासाठीचा हा एक स्टॉल या ठिकाणी आहे. पंतप्रधान सूर्यघर योजनेची माहिती आणि सोलर सिस्टीम ज्याला आपण म्हणतो त्याची माहिती देण्यासाठीचा एक स्टॉल या ठिकाणी आहे.
हा आहे अन्न विभाग. वेग पंतप्रधान आणि मुख्यमंत्री विशेष घटकांसाठीच्या वेगवेगळ्या योजनांची माहिती या स्टॉलवर दिली जात आहे. त्याचप्रमाणे खडकी कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या विविध प्रश्नांसाठी सुद्धा एक या ठिकाणी बोर्डाचा स्टॉल आयोजित करण्यात आलेला होता. सुकन्या समृद्धी योजना आणि जे पोस्टल लाईफ इन्शुरन्स यांची माहिती देण्यासाठीचा स्टॉलसुद्धा या ठिकाणी आहे. महानगरपालिकेचा स्टॉलसुद्धा आहे. महापालिकेचे अधिकारी आणि सर्व पदाधिकारी आहेत जे महापालिकेच्या ज्या समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी यांना एक स्टॉल या ठिकाणी आहे.
आमच्याकडे रिकरिंग डिपॉझिट स्कीम ही जी सगळ्या सर्वसामान्य लोकांसाठी आहे. मिनिमम शंभर रुपयापासून तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता. मॅक्झिमम तुम्हाला सात हजार एक्क्याऐंशी रुपये दर पाच वर्षांनी मिळू शकतात. हे कोणीही इथे इन्व्हेस्ट करू शकतं. दुसरी जी सुकन्या समृद्धी योजना आहे ती फक्त दहा वर्षाच्या आतल्या मुलींसाठी आहे. त्याच्यामध्ये मिनिमम अडीचशे रुपये भरून तुम्ही खातं ओपन करू शकता. मुलगी अठरा वर्षाची झाल्यानंतर तुम्ही त्याच्या शिक्षणासाठी किंवा लग्नासाठी पन्नास टक्के रक्कम काढू शकता. मॅक्झिमम दीड लाख रुपये तुम्ही याच्यामध्ये भरू शकता. त्याच्यानंतर पोस्टल लाईफ इन्शुरन्स आमच्याकडे आहे. हा कोणीही आधी फक्त सरकारी लोकांसाठी ती उपलब्ध होती स्कीम, आता सगळ्यांसाठी ओपन झालेली आहे. कोणी प्रोफेशनल असतील, ग्रॅज्युएट असतील, डिप्लोमा होल्डर असतील, ते आपल्याकडे या पी एल आयमध्ये कुठे इन्व्हेस्टमेंट करू शकतात. यासाठी तुम्ही मॉडेल कॉलनी पोस्ट ऑफिसमध्ये कधीही दहा ते तीनमध्ये संपर्क साधू शकता.
थोडक्यात आपण समस्या आपण या ठिकाणी सांगायची, ज्यांची कामं झाली त्यांनी कृपया ही थोडी कमी झाली की मग ती सोडा. टोकन क्रमांक एकशे ऐंशी ते दोनशे वीस पर्यंत ज्यांची टोकन्स आहेत कृपया त्यांनी समोर लाईन करा. शाहसाहेब शाहसाहेब
नगर विधानसभा मतदारसंघातले आपले सगळेच कार्यकर्ते, पदाधिकारी आपले आमदार सिद्धार्थदादांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या मार्गदर्शनानुसार, एक मिनिट एक मिनिट, सगळ्यांनी खूप चांगल्या प्रकारचं नियोजन या ठिकाणी केलं, त्यामुळे प्रत्येक कार्यकर्त्याचं, पदाधिकाऱ्याचं मनापासून अभिनंदन करतो. जवळपास पाचशेच्या वरती पाचशे सत्तेचाळीस म्हणजे नागरिक, म्हणजे एका एका ठिकाणी तर दहा दहा पंधरा वीस वीस नागरिकांचा सुद्धा समूह येत होता आणि म्हणून आज मोठ्या प्रमाणात हा जनता दरबार तुमच्या सगळ्यांच्या कष्टानं, प्रयत्नांचा चांगला झाला. सगळ्या सरकारी व्यवस्थांमध्ये आपले पोलीस पोलीस उपायुक्त गिल साहेब असतील, त्यांची सगळी टीम असेल, महापालिकेचे उपायुक्त सपकाळ साहेब त्यांची सगळी टीम असेल, आपले हवेलीचे तहसीलदार, उपजिल्हाधिकारी पुण्याचे सगळे त्यांची टीम असेल, खडकी कॅन्टोन्मेंट बोर्डाचे सर्व अधिकारी, या सगळ्या प्रशासकीय व्यवस्थेतील सुद्धा अधिकाऱ्यांना नागरिकांसाठी आज सकाळी जवळपास इथून साडेदहा वाजल्यापासून अडीच वाजेपर्यंत न थांबता या सगळ्यांनी सुद्धा आपल्याला मदत केली. त्यांच्यासाठी सगळ्यांनी आपण अभिनंदन, त्यांचा धन्यवाद देऊया, त्यांना टाळ्या वाजून त्यांनाही आभार व्यक्त करूया. त्यामुळे आता गर्दी करू नका, फोटोसाठी भांडणं करू नका.
शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघामध्ये आज जो अभियान होता, ह्या अभियानामागचा उद्देश काय? पुण्यात वेगवेगळ्या ठिकाणी घेत आहे, पण मेन उद्देश काय आहे सध्या?
नाही, मुळामध्ये कुठलाही लोकप्रतिनिधी असला, तो जरी ग्रामपंचायतीचा सदस्य असला, तिथून अगदी लोकसभेचा खासदार जरी असला तरी शेवटी जनतेप्रती एक कर्तव्याची भावना असायला हवी की या जनतेने आपल्याला काम करायला निवडून दिलं आहे. त्यामुळे स्वर्गीय रामभाऊ म्हाळगींनी घालून दिलेला आदर्श आहे की आपण निवडून आल्यानंतर जनतेला आपण उत्तर देण्यासाठी बांधील असतो. आपण जनतेला हे सांगितलं पाहिजे की तुम्ही ज्या पद्धतीनं आम्हाला निवडून दिले, काम करायची संधी दिली, तर आम्ही काम करतोय. या जनता दरबारच्या मागचा उद्देशच तो आहे की प्रत्येक विधानसभेमध्ये, पुणे लोकसभेत सहा विधानसभा येतात, दर महिन्याला एका विधानसभेमध्ये अशा प्रकारचा जनता दरबार आम्ही करतो. हा चौथा होता आजचा कार्यक्रम आमचा आणि त्यामुळे इथं सगळ्या शासकीय यंत्रणा उपस्थित असतात. महापालिका असेल, राज्य सरकार, केंद्र सरकारच्या सगळ्या योजनांचे स्टॉल्स इथं असतात, अधिकारी बसलेले असतात. आणि सर्वसामान्य माणसाच्या दैनंदिन समस्यापासून ते राष्ट्रीय स्तरावरच्या, राज केंद्र सरकारच्या सुद्धा स्तरावरच्या ज्या समस्या आहेत, अडचणी आहेत, त्या इथं सोडवण्याचं काम आम्ही सगळे मिळून करतो. आणि खूप चांगला प्रतिसाद आज आम्हाला मिळाला. छत्रपती शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघामध्ये आज आमचे आमदार सिद्धार्थजी शिरोळे आणि आमची सगळीच टीम इथं होती.
आणि गेले आठ दिवस आम्ही याची तयारी करत असतो. जिथं कुठं असतो त्याच्या आधी आठ दिवस याची तयारी चालते आणि त्यामुळे एक यशस्वी होतो. जवळपास तीन चार हजार नागरिक आज सकाळपासून इथे येऊन गेले. प्रत्येकाची समस्या सोडवणं हाच त्याच्या मागचा आमचा उद्देश आहे.
एक साधारणतः आठ नऊ महिने झालेत लोकसभा होऊन आपण मंत्री झालात. पुणे शहरासाठी असं या आठ महिन्यात काही भरीव काम झालंय का?
हे खूप काम आहेत, आता त्याला वेळ लागेल तुम्हाला सांगायला.
पण मोठं.
विमानतळाचे विमानतळाचे विषय मोठं असं काही आठ महिन्यात थोडी होत नाही. मला असं वाटतं की महापालिकेच्या ज्या काही योजना चालू आहेत त्याच्या केंद्र सरकार राज्य सरकारच्या माध्यमातून जिथं मदत हवी आहे, जिथं काही विषय अडलेले आहेत ते पूर्ण करणं, नवीन टर्मिनल सुरू झालं, धावपट्टीच्या पुण्याच्या धावपट्टीचा विस्तारीकरणाची प्रक्रिया पूर्ण होती आहे, पुरंदरच्या विमानतळाच्या संदर्भात हालचाली सुरू झाल्या, नवी मुंबईचं विमानतळ आता पुढच्या दोन महिन्यात सुरू होत आहे. माझ्या मिनिस्ट्रीमध्ये मला जे काही काम दिलं, सहकाराच्या माध्यमातून राज्यातल्या सहकार उद्योगाला सुद्धा आधार देण्याचं काम चालू आहे. मागच्या काही वर्षात जवळपास साडेआठ हजार कोटी रुपये राज्यातल्या सहकारी साखर कारखाना एन सी डी सीच्या माध्यमातून आम्ही दिले. असंख्य प्रकल्प आहे, असंख्य उपक्रम आहेत. जे काम दिलं ते केलं पाहिजे. नागरिकांना दैनंदिन समस्येपासून या शहराच्या पुढच्या पन्नास शंभर वर्षाच्या विकासाच्या संदर्भात जे जे काय करतायत ते सगळं काम आमचं रोज सुरू आहे.